देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक विशेष सूचना देवराधा ट्रस्टतर्फे जारी करण्यात येत आहे. येत्या पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवराधा ट्रस्ट उज्जैन या तीर्थक्षेत्रावर ज्योतिर्लिंग क्षेत्रावरती गुरु चांडाल दोष परिहार पूजा आयोजित करीत आहे. पत्रिकेमध्ये जर गुरु चांडाल दोष असेल तर त्याचे अनेक अनिष्ट परिणाम व्यक्तीला आयुष्यभर भोगावे लागतात. हा दोष असा आहे की त्याची परिहार पूजा वारंवार करून या दोषाची तीव्रता कमी करावी लागते. आपल्या पत्रिकेमध्ये गुरु चांडाल दोष आहे किंवा नाही ह्याची खातरजमा आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करून करू शकता. आम्ही आपल्या पत्रिकेचे विश्लेषण सशुल्क आपल्याला करून देऊ. जर आपल्या पत्रिकेमध्ये गुरु चांडाल दोष असेल तर ह्या संधीचा फायदा आपण नक्की घेऊ शकता. आमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती संपर्क करून आपण बुकिंग करू शकता. लक्षात ठेवा, बुकिंगसाठी सीट्स या मर्यादित आहेत, त्यामुळे लवकरात लवकर बुकिंगसाठी संपर्क करावा. आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क केल्यानंतर आपल्याला उज्जैन क्षेत्राचा पत्ता आणि ह्या पूजेमध्ये सहभागी होण्याचे दक्षिणा आपल्याला सांगण्यात येईल. लक्षात ठेवा, संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून करावा आणि लवकरात लवकर करावा.